नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण आज या इयत्ता नववी विषय आहे मराठी, चौथा धडा आहे बघा, नात्यांची घट्ट वीण. लेखिका आहे मीरा शिंदे. तर आपण या पाठाचे आपण प्रश्न उत्तरे म्हणजे स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला सुरुवात करुया स्वाध्याय पाहायला. तर बघा, प्रश्न पहिला आहे, आकृती पूर्ण करा. अ नात्यां नात्याच्या विणेसाठी योजलेली विशेषणे. आ नात्यांच्या नात्याच्या विणेसाठी विणेची पाठातील वैशिष्ट्ये. तर आपण या दोन आकृती बघूयात. तर बघा आकृती, नात्यां नात्याच्या विणेसाठी योजलेली विशेषणे आलेले आहेत. बघा, नाजूक, भक्कम, मुलायम, धारदार. आणि त्यातील दुसरं बघा, नात्याच्या विणेची पाठातील वैशिष्ट्ये बघा, नकळत विणली जाणारी, प्रत्येक नात्याने मजबूत होत जाणारी, जवळीक साधणारी, कधी स्वकीय तर कधी परकी होणारी. तर प्रश्न दुसरा बघूया. बघा, प्रश्न दुसरा आहे, नातं या अमूर्त संकल्पनेतून व्यक्त होणाऱ्या विविध भावना लिहा. तर बघा उत्तर, नातं हे नातं म्हटले की अमुक एकच व्यक्ती किंवा वस्तू डोळ्यासमोर येत नाही. आई बाबांपासून ते इमारती डोंगरापर्यंत अनेक गोष्टी डोंगरदऱ्यापर्यंत अनेक गोष्टी डोळ्यांसमोर तरळतात. रात्रभर आपला तान्हुला उपाशी रडत राहील म्हणून जीवाची पर्वा न करता रायगड किल्ल्याच्या बुरुजावरून उड्या घेत घेत बाळाजवळ धाव घेणारी हिरकणी आठवणे. एखाद्या परीक्षेत परीक्षेत स्पर्धेत मुलाला अपयश आले तर घायाळ होणारे एखादे बाबा आठवतात. मी काही चांगले केले की ताई दादा ती गोष्ट सर्वांना कौतुकाने सांगतात. नातेवाईकांनाही कौतुक वाटते. कधी कंटाळा आला तर शेजारी जाऊन बसावेसे वाटते. एखाद्या दिवशी गाठभेट घडली नाही तर मित्रमैत्रिणी व्याकुळ होतात. आपल्या आवडत्या खेळाडू कलावंतांना मिळालेल्या यशाने त्यांच्यापेक्षा आपल्यालाच आनंद होतो. आवडते प्राणी, झाडे यांना जवळ घेऊन प्रेमाने कुरवाळावे असे वाटते. आवडती ठिकाणे, इमारती तर मनातच घर करून टाकतात. अशी ही नाती म्हणजे दुधावरची सायच. बघा, प्रश्न तिसरा बघूया आपण. खालील वाक्यांसाठी समान आशयाच्या ओळी पाठातून शोधून लिहा. अ पारितोषिक आणि शिक्षा या तंत्राचा उपयोग आई मुलाला घडवताना करते. तर बघा, असे घडवतात, कधी कुंचल्याला हळुवारपणे रंग रेखत तर कधी छिन्नीचे कठोरपणे घाव घालत तिने तिचे काम चालूच असते. तर बघा दुसरं, जीवनाच्या प्रवासात वडिलांचे मार्गदर्शन घेतले जाते. तर उत्तर, मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचा वल्ड हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो. हा बघा, हा बघितलाय आपण. आता प्रश्न चौथा बघूया. वर्गीकरण करायचं आहे बघा तुम्हाला इथे. तर आपण हे सगळं बघूया. जन्माने प्राप्त नाती, सानिध्याने प्राप्त नाती. तर बघा तुम्हाला इथे दिलेले आहे, त्याचे याच्यात वर्गीकरण करायचे आहे. तर आपण बघूया. तर बघा वर्गीकरण केलेले आहे. नाती आई, वडील, बहीण, भाऊ, आजी आणि सानिध्याने प्राप्त झालेली नाते गुरु, मित्र, मैत्रिणी, शेजारी, हितचिंतक. तर या असे वर्गीकरण केलेले आहे. तुम्ही आहे तसे लिहू शकता. तर चला आपण प्रश्न पाचवा बघूया. बघा पाचवा प्रश्न, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट करायचा आहे. तारुण्यातील नात्यांचा प्रवास आणि वार्धक्यातील नात्याचा प्रवास. तर बघा तारुण्यातील नात्याचा प्रवास. तारुण्यात अहंगड, मान, अपमान, प्रतिष्ठा वगैरे साऱ्या बाह्य भावनिक भाव भावविकायांनी भावविकारांनी मन व्यापलेले असते. तर वार्धक्यातील नात्याचा प्रवास विविध भाव भावना विकारांचे बाह्य आवरण गिळून पडते आणि मन निखळ निकोप बनून जाते. तर आपण आता प्रश्न सहावा बघूया. तर बघा प्रश्न सहावा आहे, स्वमत आहे. माणसाच्या माणसाच्या जडणघडणीत असलेले नात्यांचे महत्त्व सोदाहरण स्पष्ट करा. तर बघा उत्तर, लहानपणी बाळाला स्वतःचे पालनपोषण करता येते, संरक्षण करता येणे शक्यच नसते, तेवढी क्षमता त्याच्याकडे नसते. त्या काळात आई बाबा व आजी आजोबा त्याला मदत करतात. म्हणजे बालवयात ही नाती खूप महत्त्वाची असतात. तरुण वयात अनेक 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 उपक्रम करावे लागतात, अनेक कार्य पार पाडावी लागतात. त्या काळात मित्र, शेजारी व तत्सम नाती उपयोगी पडतात. मार्गदर्शन करण्यासाठी गुरुची गरज असते. वृद्धपणी माणूस कमकुवत बनत जातो. त्या काळात त्यांची तरुण मुले त्याची देखभाल करतात. अशा प्रकारे जीवन चालू राहण्यासाठी वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळी नाती मदत करतात. नाती नसतीत नसतीत तर मानवी समाज अस्तित्वात येऊ शकणार नाही. तर आपण यातील प्रश्न दुसरा बघूया. तुमच्या सर्वात जवळच्या मित्रमैत्रिणीचे नाव काय? मैत्रीचे नाते तुम्ही कसे निभावता ते सविस्तर लिहा. तर आपण बघूया याचे उत्तर. तर बघा उत्तर आहे, प्राची ही माझी सर्वात जास्त आवडती मैत्रीण. ती दिवसातून एकदा जरी भेटली नाही तरी माझा दिवस सुना सुना जातो. एकाच वर्गात आहोत, एकाच बाकावर बसतो, मधल्या सुट्टीत एकत्र डबा खातो, दररोज शाळेत भेटतो, तरीही शाळेबाहेर कधी भेट झाली की आम्ही गप्पात रंगून जातो. एक प्राचीला एखादे गणित सुटले नाही की मीच ते सोडवून देते. मला एखादा निबंध जमला नाही की मी तिच्याकडे धावते. प्राचीला चिंच खूप आवडते. मी अधूनमधून आठवणीने तिच्यासाठी चिंच घेऊन येते. गेल्या वर्षी संपूर्ण फेब्रुवारी महिना टायफॉइडने आजारी होती. मी रोज तिच्याकडे जात असे आणि शाळेत शिकवलेले सर्व सर्व तिला वाचून दाखवीत असे. तिचा सगळा अभ्यास करून घेतला. त्या काळात वर्गातील खडानखडा माहिती मी तिला सांगत असे. अशी आमची मैत्री कधीही कधीही संपू शकत नाही. कधी कधीही संपू शकत नाही. तर बघा, आपण असा चौथ्या धड्याचा आपण स्वाध्याय पाहिलेला आहे. तर विद्यार्थ्यांना, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी.